चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणारे तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. तर आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. तो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट अरब देशांमधून. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला अरब देशातून एक सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे, ज्याचा इथून पुढे देशातील कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम होणार आहे. मग अरब देशातून कांद्याच्या बाजार भावावर प्रचंड परिणाम करणारी कोणती अपडेट आली आहे आणि याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तरे. तर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटला तरच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. तर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अरब देशामुळे देशातील कांदा बाजारभावात होणार आहे इथून पुढे प्रचंड बदल. आणि या बदलामागचं मग कारण काय व या बदलामुळे देशातील बाजारात इथून पुढे कांद्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अरब देश आणि कांदा हे नक्की असणारं रिलेशन काय? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की अरब देश म्हणजे कोणते, की या ठिकाणी असणारे पश्चिम आशियातील देश ज्यांना खाडी देश म्हणतात, ज्याच्यामध्ये Saudi Arabia, U A E, Kuwait, Qatar, Oman या देशांचा समावेश होतो. आता या देशांमध्ये स्वतः कांदा पिकवला जात नाही. सर्वस्वी हे देश भारताच्या कांदा आयातीवरती अवलंबून असतात. आता मागच्या जर दोन तीन आठवड्याचा विचार केला तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये खाडी देशांमध्ये जो कांद्याचा दर होता तर त्या दरामध्ये आता जवळपास दुप्पट वाढ झाली आहे. एक उदाहरण सांगतो की एक ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान या अरब देशांमध्ये कांद्याचा बाजारभाव किलो मागं चौदा ते सोळा रुपये होता आणि आजच्या कंडिशनला हाच बाजारभाव हा तिथे एकोणतीस ते बत्तीस रुपये प्रति किलोच्या दरम्यान. म्हणजे अरब देशांमध्ये कांद्याचे बाजारभाव हे मागच्या तीन आठवड्यात दुप्पट झाले आहे. आणि ही तेजी जर अरब देशांमध्ये कायम राहिली तर लक्षात घ्या, याच्यामुळं देशातील कांदा बाजारभाव हा शंभर टक्के वाढू शकतो, कारण देशात कांद्याचा शिल्लक साठा अत्यल्प आहे आणि पावसाळी म्हणजे खरीप हंगामातील कांदा उत्पादन यंदा निच्चांकी स्तरावरती आहे. जर अरब देशांची कांदा मागणी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात वाढली, जी वाढण्याची दाट शक्यता आहे, सोबत श्रीलंकेची मागणी, सोबतच नेपाळ आणि बांगलादेशची आयात व देशातील मागणी, या सर्व कारकांमुळे आपल्याला नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला पंचवीसशे पार आणि नोव्हेंबर महिना संपता संपता तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात आला तर आपण एकच काम करायचं की कांदा हा जो आहे तर नोव्हेंबर महिन्यात पंधरा तारखेनंतरच विकायचा, ज्यामुळे होईल खूप खूप आपला फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.